नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज चाळीस साईजचा कटोरी ब्लाऊज कटिंग केला. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण चाळीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघितलं, तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण चाळीस साईजच्या बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघूयात. तर चाळीस साईजच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथे जाऊन तुम्ही तो चाळीस साईजचा व्हिडिओ बघा. ज्यांनी बघितला आहे त्यांच्यासाठी खास बाही कटिंगचा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. तर बाही कटिंग करताना नेहमी प्रश्न पडतो, बाही रुंदी किती घ्यायची? तर बाहीची रुंदी परफेक्ट येण्यासाठी तुम्हाला मी इथं बाही रुंदीचा बेस्ट फॉर्म्युला सांगणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ फक्त पूर्ण बघायचा आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला असेच नवीन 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 प्रकारचे व्हिडिओ बघायला भेटतील. तर हा क्रॉस भाग बघायचा किती आहे, त्यामध्ये एक इंच मिक्स करायचं आणि बाहीची रुंदी काढायची आहे. चला तर आपण व्हिडिओ पूर्ण बघूया. चाळीस साईजचा ब्लाऊज आहे आपला. चाळीस साईजच्या बाहीचं कटिंग करताना आपल्याला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. बंद बाजू जी आहे ते आपल्या साईडला करून घ्यायची. बंद बाजू आपल्या साईडला करून घेतल्यानंतर बाहीची उंची जितकी आहे तितकी घ्या. प्रत्येकाच्या आवडीनुसार बाहीची उंची घ्या. सुरुवातीला हा ब्लाऊज अस्तरचा आहे का बिगर अस्तरचा आहे ते बघून घ्या. बिगर अस्तरचा ब्लाऊज असल्यास दीड इंच मार्जिन घ्यायचं. हा आपण बिगर अस्तरच्या ब्लाऊजचा कटिंग करत आहोत. दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि बाहीची उंची जी आहे ती आपली साडेपाच इंच आहे. तर साडेपाच इंच बाहीची उंची, दीड इंच शिलाई मार्जिन. तर बाहीची रुंदी बघूयात आता आपण. हा साईडला पेपर ठेवू. हा पेपर घ्यायचा आहे. ज्या साईजचा बाहीचं कटिंग केलेलं आहे, सॉरी ज्या साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग केलेलं आहे तो समोरचा पार्ट घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचा आहे. जितकं अंतर येईल त्यामध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचं आहे. हे बघा, हे साडेआठ इंच आलेलं आहे आपलं. साडेआठ इंच आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्यामध्ये एक इंच मिक्स करायचं आहे. क्रॉस मुंडा मोजून घ्यायचा किती आहे, साडेआठ इंच आहे आपलं. साडेआठ आहे तर आपण इथं एक इंच यामध्ये वाढवून घ्यायचा आहे. प्रत्येक साईजचा समोरचा पार्ट मोजून घ्यायचा असा क्रॉस आणि ह्यामध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचा आहे. कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, त्यामध्ये तुम्ही एक इंच मोजून घ्या, म्हणजे तुमच्या बाहीची रुंदी परफेक्ट येईल. त्यामुळे बाही तुमची कमी पडत नाही, जास्त होत नाही. बाहीमध्ये जे काही प्रॉब्लेम येतात जोडताना ते होत नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने बाहीची रुंदी घ्या. क्रॉस मुंडा किती आलेला आहे आपला, साडेआठ इंच आलेला आहे. ह्यामध्ये आपण एक इंच मिक्स करायचं म्हणजे साडेनऊ इंच घ्यायचं आहे. तर बाहीची रुंदी किती घ्यायची, साडेनऊ इंच बाहीची रुंदी घ्यायची आहे. साडेनऊ इंचाला मार्किंग केलं, इकडच्याही बाजूला बरोबर साडेनऊ इंचाला मार्किंग करून घ्या.
आणि हे पट्टीनं रुंदीचा बॉक्स तयार करायचा, उंचीचा आणि रुंदीचा बॉक्स तयार करायचा. आता बघा बाहीची उंची झाली, बाहीचं शिलाई मार्जिन झालं आणि बाहीची रुंदी झालेली आहे. आता इथं साडेपाच इंच बाहीची उंची आहे, तर कॅप हाईट आहे ते आपल्याला इथं अडीच इंच घ्यायचे आहे. अडीच इंच घेतल्यानंतर खालच्या साईडला दोन इंच घ्यायचं आहे. परत आपल्याला इकडच्या बाजूला हा दोन आकार असतात बाहीचे, दोन आकार देण्यासाठी दोन मार्किंग करायचे आहेत. एक मार्किंग दोन इंचाला, एक मार्किंग एक इंचाला, अशा पद्धतीने एक इंचाला एक मार्किंग, दोन इंचाला एक, अशा दोन मार्किंग करून घ्यायचे आहे. पहिला आकार देण्यासाठी इथून सुरुवात करायची, असा आकार घ्यायचा आहे आणि हे असं हा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला बाहीचा दुसरा आकार देण्यासाठी जे खाली आपण कॅपाईट अडीच इंच घेतले आणि परत जे दोन इंच घेतलेलं आहे त्या दोन इंचापासून खाली अडीच इंचाला एक मार्किंग करायची. अडीच इंचाला मार्किंग केल्यानंतर खाली बरोबर अर्धा इंच घ्यायचा आहे आणि परत आपल्याला दुसरा आकार देण्यासाठी इथून सुरुवात करायची. ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं, त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं दुसराही आकार आपण देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं बाहीचे आकार द्यायचे म्हणजे बाही आपली बरोबर येते, बाहीमध्ये जे काही प्रॉब्लेम आहे ते येत नाहीत. अशा पद्धतीने बाहीला आकार देऊन घ्या. आता बाहीचे आकार झालेले आहेत. दंडघेर घ्यायचा आहे, पावणे सात इंच दंडघेर आहे, दीड इंच शिलाई मार्जिन. परत आता काय करायचं, दंडघेर घेतला, शिलाई मार्जिन घेतलं, आता हे क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे, सरळ मार्किंग करायचं नाही, हा पॉईंट लक्षात ठेवा. हे क्रॉस मार्किंग करायचं असं दंडघेरचं प्लस शिलाई मार्जिन हे क्रॉस मार्किंग करायचं म्हणजे ब्लाऊज फिटिंग बरोबर येते आपली. सरळ मार्किंग केलं तर बाहीची रुंदी कमी पडते आपल्याला, त्यामुळं हे क्रॉस मार्किंग जसं आता मी दाखवलं आहे त्याप्रमाणे क्रॉस मार्किंग करायचं. हे आपलं दीड इंच शिलाई मार्जिन आहे. हे दंडघेरमधलं शिलाई मार्जिन, हे जे आहे ते बाहीच्या उंचीमधलं शिलाई मार्जिन आहे. आता कट करताना आपल्याला इकडच्या साईडनी क्रॉस जे आहे ते कट करायचं. दोन इंचापर्यंत सुरुवातीला सरळ कट करायचं दोन्ही पार्ट आणि त्याच्यानंतर दोन्ही भाग घेऊन पाठीमागचा भागाचा आकार जो आहे तो अगोदर कट करायचा. हा बाहेरचा आकार कट केला, बाही उकलून घ्यायची.
आणि त्याच्यानंतर आपल्याला जो दुसरा आकार दिलेला आहे आपण तो आकार कट करायचा आहे. हा कट केलेला आकार एकाच साईडला समोरच्या बाजूला येतो. खड्डा जे आहे ती बाजू समोर लावायची असते. बघू शकता हे असं पान असा आकार निघाला पाहिजे, त्यामुळं बाही कटिंग एकदम परफेक्ट येते. बघू शकता बाहीचे आकार व्यवस्थित आलेले आहेत. अशा पद्धतीनं बाही कटिंग करून बघा, तुमची बाही जोडताना तुम्हाला कधीही कमी पडणार नाही, परफेक्ट येईल. अशा पद्धतीनं बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे बाही जी आहे ती व्यवस्थित येते आपल्याला. अशाच पद्धतीनं कोणत्याही साईजच्या बाहीचं कटिंग करा. बाहीचे आकार बघा परफेक्ट आलेले आहेत. असे आकार यायला पाहिजे, म्हणजे बाहीमध्ये चुनं पडत नाही किंवा बाहीवरतीही जात नाही. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.